नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. मंडळी, सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. गावदेवी सेवा मंडळ या संस्थेच्या वतीने ठाणे पूर्व परिसरामध्ये देवीचे नवरात्र उत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी मंदिरामध्ये नवरात्रोत्सवानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या धार्मिक आणि सांस्कृतिक कार्यक्रमांना भाविक दररोज मोठ्या संख्येने भेट देत आहेत. काल या ठिकाणी देवीची आरती अतिशय उत्साहात संपन्न झाली. सर्व महिलांनी लाल रंगाची वस्त्र परिधान केली होती, त्यामुळे एक प्रकारचा वेगळाच वातावरण या ठिकाणी तयार झालं होतं. त्याचप्रमाणे महिलांनी देवीची पारंपरिक गाणी म्हणून देवीचा जागर केला. सादर करीत आहोत एक झलक.
भरलेल्या नदीवरून बनवा येऊ मी कशी, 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 भरलेल्या नदीवर बनवा येऊ मी कशी, भरलेल्या नदीवरून बनवा येऊ मी कशी, भरलेल्या नदीवर बनवा येऊ मी कशी. गुलाबाच्या फुलावानी बहिणी आणि मी तुला, गुलाबाच्या फुलावानी बहिणी आणि मी तुला, गुलाबाच्या फुलावानी बहिणी आणि मी तुला, गुलाबाच्या फुलावानी बहिणी आणि मी तुला. आईने घेतली रे दुर्गा एकटी आली, आईने घेतली अंबा एकटी आली, लेकी दुर्गा एकटी आली आई लेक, दुर्गा एकटी आली. काय काय मागते? हाताला बांगड्या मागते, लेक सासरे जाते. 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 गळ्याला कंठी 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 मागते, लेक सासरे जाते. पायाला पैंजण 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 मागते, लेक सासरे जाते.
एकता मित्रमंडळ ओपन हाऊस परिसरामध्ये श्री प्रकाश नरसाना यांच्या माध्यमातून गेले सदोतीस वर्ष नवरात्रोत्सव साजरा करत आहे. या ठिकाणी देवीचा उत्सव प्रचंड मोठ्या उत्साहात साजरा होतो आहे. अत्यंत भव्य अशा प्रकारची नयन मनोहर रोषणाई या ठिकाणी करण्यात आली आहे. पूर्वी या ठिकाणी अतिशय उत्साहाने रासगरबा होत असे, मात्र आता देवीच्या दर्शनार्थ भाविकांची झुंबड उडाल्याचं चित्र बघायला मिळतं आहे. दररोज वेगवेगळ्या साडीमधली देवी भाविकांना अक्षरशः मंत्रमुग्ध करत आहे. देवीच्या दर्शनानेच मनामध्ये अक्षरशः भक्तिभाव जागृत होतो आहे असं म्हटल्यास वाग वावगं ठरणार नाही. मंडळाचे अध्यक्ष श्री प्रकाश नरसाना असून कार्याध्यक्ष श्री विजय शिंदे आणि अनंत जाधव आहेत.
हे माझ्या आईचा गोंधळ, बोलत आला वर संबळ, अमरंकाची रावाची, आई लई भोळ्या भावाची, तुळजा नावाची जगदंबा, सप्तशृंगी तू नावाची, सदा निवारी आपळ, सदा निवारी आपळ, माझ्या आईचा गोंधळ, बोलत आला वर संबळ.
ठाणे शहरातील रेमंड ग्राउंडवर सध्या रासरंग या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. या ठिकाणी दररोज गरबाप्रेमींची प्रचंड मोठ्या प्रमाणात गर्दी होते आहे आणि वाद्यांच्या तालावर ठेका धरत गरबाप्रेमी या ठिकाणी आनंद लुटत आहेत. श्री जितेंद्र मेहता यांच्या संकल्पनेतून आणि एम सी एच आय आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान या संस्थांच्या माध्यमातून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. पारंपरिक वेशभूषा केलेले गरबाप्रेमी या ठिकाणी मोठ्या संख्येने दररोज येत आहेत. आबालवृद्धांची प्रचंड गर्दी या ठिकाणी बघायला मिळते आहे. वाद्यांच्या तालावर रासगरबाचा ताल धरत या ठिकाणी गरबाप्रेमी प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये उत्साहाने आनंद लुटत आहेत. बघूया एक झलक.
गोरी तारो घुमरिया दो घाघरो. हे गोरी तारो घुमरिया दो घाघरो.
रासरंग दोन ठाणे दोन हजार पंचवीस हे आठवा साल आहे आणि ठाण्याच्या नाही, मुंबईच्या नाही, महाराष्ट्राच्या मोठा गरबा आहे. रासरंग एक मोठी ब्रँड झालेली आहे. ठाण्याच्या लई मोठं नाव झालेलं आहे. आजपर्यंतची आमची डिजिटल रीच तीन कोटी झालेली आहे. तर तीन कोटी माणसांनी आपली इंस्टाग्रामवरती रासरंग बघितलेलं आहे. हे स्वॉम टीव्ही मधून लाईव्ह, रंगबाईमध्ये लाईव्ह, म्हणजे पूर्ण इंडिया नाही, फॉरेनमध्ये पण लाईव्ह चालू. अमेरिका, कॅनडावरून फोन येते आपल्याला की मी तुम्हाला बघितलेलं आहे. असा एक मोठा प्रोग्राम आहे आणि आम्हाला आनंद आहे की ठाणे ठाणेकरवासी नेहमीप्रमाणे उत्साह प्रसिद्ध प्रतिसाद देते. मी तुम्हाला एवढंच सांगेल की तुम्ही इथे नाही आले तर तुम्ही काही मिस करता. हे लई चांगला सण आहे. आपण सण आनंदाने उजवतो. तर नक्की इथे या. एक तारीखपर्यंत प्रोग्राम आहे, नक्की एकदा या.
दरवर्षीप्रमाणे एम सी एच I CREDAI आणि धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठान एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली रासरंग आयोजित करत असतं. हा सगळ्यात महाराष्ट्रातला चांगला सेफेस्ट महोत्सव आहे. तुम्ही बघू शकता, तरुणाईचा उत्साह या ठिकाणी किती आहे. अगदी नटून थटून लोक या ठिकाणी आलेत आणि दांडियाचा आनंद घेत आहेत. या ठिकाणी सगळ्या प्रकारच्या उपाययोजना केलेल्या आहेत. अतिशय चांगलं आयोजन एम सी एच I क्रेडाईचे आमचे जितूभाई असतील, त्यांची सगळी टीम असेल, यांच्या सगळ्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होत आहे.
आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आई कृपा करी माझ्यावरी, जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी, गोंधळाला ये, गोंधळ मांडला ग.
नवरात्र उत्सव म्हणजे शक्तीचा उत्सव, भक्तीचा उत्सव. नवरात्र उत्सवानिमित्त तमाम ठाणेकर नागरिकांना श्री राजकुमार पमनानी, युवा सेनेचे ठाणे उपाध्यक्ष श्री हेमंत पमनानी आणि माजी नगरसेविका नम्रता हेमंत पमनानी यांच्या वतीने हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पुनश्च एकदा श्री राजकुमार पमनानी, श्री हेमंत पमनानी आणि नम्रता पमनानी यांच्या वतीने तमाम नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
आई जगदंबे.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports, and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
नवयुग मित्रमंडळाच्या माध्यमातून श्री रमेश आमरे आणि स्नेहाताई आमरे यांच्या पुढाकाराने अतिशय उत्साहामध्ये मानपाडा परिसरामध्ये नवरात्रीचं आयोजन करण्यात आलं आहे. काल या ठिकाणी गुजराती बांधवांनी भजन सादर केलं. त्याचप्रमाणे ज्ञानेश्वर माऊली सांप्रदायिक भजनी मंडळाच्या वतीने या ठिकाणी काल अतिशय उत्साहामध्ये नवरात्रीच्या निमित्ताने भजन सादर करण्यात आलं. काल मंडळाचे संस्थापक श्री रमेश आमरे यांचा वाढदिवस होता, त्यामुळे संपूर्ण उत्सवामध्ये अतिशय उत्साह भरून आल्याचं चित्र देखील बघायला मिळालं. अत्यंत भव्य अशा प्रकारच्या काल्पनिक मंदिराचा सेट या ठिकाणी उभारण्यात आला आहे. परिसरामध्ये रोषणाई करण्यात आली आहे. भाविक दररोज मोठ्या संख्येने या ठिकाणी येऊन देवीचं दर्शन घेत आहेत. देवीची मूर्ती अतिशय विलोभनीय आहे, त्यामुळे आबालवृद्ध भाविक या ठिकाणी तासनतास देवीच्या दर्शनार्थ येत असल्याचं चित्र बघायला मिळतं आहे.
सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. आज देवीची दुसरी माळ होती. आज इथे नऊ दिवस भरगच्च कार्यक्रम ठेवलेला आहे. आज तुमचा कन्नड समाज जे होते, मँगलोर, बेंगलूर आणि म्हणजे पूर्ण कर्नाटकातले लोक इथे आलेली. शंभर ते सव्वाशे लोकांनी आज इथे कीर्तन आणि भजन केलं, देवीची आरती केली आणि लोकांनी हेच मला माहिती की सर्वांना सुख, समृद्धी, आनंद राहून दे.
तर मंडप तुम्ही उभारलाय, कुठले प्रकृती?
नाही, ही काल्पनिक आहे. गेल्या एकवीस वर्षापासून नवीन मित्रमंडळ आंबे कॅन्सर ट्रस्ट याच्या माध्यमातून नवरात्र साजरा करत असतो. एकोणतीस तारखेला महिलांसाठी खास आम्ही नाटकाचं आयोजन केलेलं आहे. प्री वेडिंग घाणेकर नाट्यगृह आहे, तर महिलांनी, फक्त महिलांसाठी आहे आणि घरगुती नाटक आहे ते महिलांनी आवर्जून तिथे बघावं. ते नाटक महिलांसाठी एकदम फ्री केलेलं आहे.
शिवाजीनगर परिसरामध्ये नवरात्रोत्सव अतिशय उत्साहात सुरू आहे. दुसऱ्या दिवशी या ठिकाणी देवीच्या दर्शनार्थ भाविकांनी एकच गर्दी केल्याचं चित्र बघायला मिळालं. पाऊस असला तरी भाविकांच्या उत्साहामध्ये अजिबात तसूभरही कमतरता जाणवत नाही. दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी रास गरबा अतिशय उत्साहात सुरू आहे. देवीच्या मंडपामध्ये विविध प्रकारच्या धार्मिक सोहळ्यांचं आयोजन करण्यात येत आहे. मंडळाच्या अध्यक्षा सुलेखाताई चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आता हा उत्सव अतिशय उत्साहाने पुढे जात आहे. मंडळाचे संस्थापक श्री सुधाकर चव्हाण यांच्या संकल्पनेतनं आजही हा उत्सव त्याच दिमाखामध्ये सुरू असल्याचं चित्र जाणवतं.
सतीश बाळगी मंडळाचे जे कार्यकर्ता, मुलांनी यावेळी फारच सुंदर आणि अतिशय लोकांच्या मनात उतरणारा देखावा केलेला आहे. सर्व नागरिकांना, भक्तांना मी एवढीच विनंती करेन, यावं, दर्शन घ्यावं आणि आपले अभिप्राय कळवावे, जेणेकरून आमच्या नरू तरुण लोकांना, मुलांना, कार्यकर्त्यांना पुढच्या वेळेचा देखावा उभारण्यास उत्साह येईल. मी या नवरात्रीच्या उत्सवाने सर्वांना शुभेच्छा देतो.
या होत्या आजच्या ठळक बातम्या. ठाणे वर्तमानमधून आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच त्यासाठी आपल्या सहकार्याची गरज आहे. तेव्हा आपल्या सूचना आणि समस्या आम्हाला जरूर कळवा. आमचा पत्ता Thane Vartaman, Dadoji Konde stadium, shop number सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.